शेतीला वय लागत नाही. फक्त चौथी इयत्ता पार केल्यानंतर जि जिजामाता कृषिभूषण पुरस्कार मिळवणाऱ्या महिला की ज्यांच्या गावातून हळद निर्माण होते आणि ती जी आय मानांकन तयार केलेले होते. जी आय मानांकनाची हळद निर्माण करणाऱ्या या महिलेचं नाव आहे शोभा गायधने. शोभा मावशी वर्ध्यावरून आलेले आहेत, वर्ध्याच्या वायगाव भागातले आहेत आणि वायगावची हळद म्हणून त्यांनी त्याचा जी आय मानांकन मिळवलेलं आहे. अ, मावशी, किती एकर शेती आहे? किती एकर शेती तुम्ही स्वतः करताय?
अ, माझी शेती पंधरा एकर आहे.
बर.
पंधरा एकर पूर्ण ऑर्गॅनिक आहे. ऑर्गॅनिक म्हणजे सेंद्रिय आहे आणि ते चोवीस वर्षापासून.
सेंद्रिय. सुरुवात कशी झाली होती सेंद्रिय करायची?
अ, ते सुभाष पाळेकर गुरुजी आहेत ना, तर त्यांच्यानी ते दोन वेळा मी शिबिर ऐकलं आणि मग तिथून सुरुवात केली की खरंच बा कर्जबाजारी न होता किंवा पीक बुडता किंवा आपली जमीन सुधारली पाहिजे किंवा असं आपण जे ज्याच्यातलं समजा काय म्हणते अन्न खाल्लं पाहिजे तर आपलं
हां. बर. बर. विषमुक्त अन्न खाल्लं पाहिजे असं ते सांगतात.
हां, तर त्या पद्धतीनं आपण पण करावं.
बर.
आपली जमीन सुदृढ राहीन, आपले सगळे जे समजा आपल्या पाचचं जे अन्नधान्य घेतील ते पण चांगले राहिले पाहिजे.
अ, त्याच्या आधी तुमच्या शेतीमध्ये काय होतं, पिकायचं काय आणि आता काय पिकतं?
न त्यावेळेस एक समजा कापूस होत होता, ज्वारी, गहू असे होत होते, पण पूर्ण रासायनिक खत टाकत होते माझा सासरा बिसरा.
बर.
मग नंतर आम्ही सुरुवात केली चोवीस वर्षापासून की आपण ते नको आहे.
मग त्याला विरोध केला का नाही घरच्यांनी? अचानक रासायनिक सा- रासायनिक काय टाकायचं नाही, सेंद्रिय टाकायचं?
असं म्हणत होते कधी कधी. आता पण त्यांना हे ते तर असं होते, पण तरी पण बदलले सगळे. विरोध होत होता, हे उत्पन्न जास्त होत नाही, काही नाही, लोक असे करते, लोक हसतेत, शेजारी पण लोक हसतेत ना, यांची मुलं ड्युटीवर आहे म्हणून हे करतात असे म्हण.
तुमची मुलं कृषी खात्यात आहे,
हां, कृषी डिपार्टमेंटमध्ये मंडळ अधिकारी आहे मुलगा.
या शेतीमध्ये त्यांचा किती वाटा असतो, तुम्हाला कसे मदत करतात?
मला ते वाटा हे करत नाही, पण मार्गदर्शन करते नाही, ते खूप महत्त्वाचं आहे.
बर.
मेन गोष्ट.
स्वतः तुम्ही काय काय करता?
स्वतः हळद, ज्वारी, गहू, तुरी सगळं शेतामध्ये पिकवतो आणि ते समजा बाकी जो माल आहे तो जास्त लागते ना, म्हणजे आपण ज्वारी गहू पेरला तर हे क्विंटल न लागते आणि हळद हे एक किलो लागते वर्षाची. त्याच्यासाठी हे हळद म्हणजे ज प्रदर्शनाच्या माध्यमातून दिल्ली, मुंबई, कलकत्ता, केरळ, गुजरात, गोवा या या ठिकाणी नेऊन मी हे विकतो आणि त्याच्यातून आपल्याला मागणी येते. किंवा आता पुण्यामध्ये पण मागे आली होती भीमथडी जत्रेला, तर आपल्या वहिनी साहेबांना तर खूप सारी मालामाल करून टाकली की अडीच लाख रुपयाची हळद विकली मी.
अडीच लाख रुपयाची विकली.
हो.
बर, मला एक सांगा, दररोजचा तुमचा शेतीतला दिनक्रम कसा असतो?
आणि एकदम चांगला, कारण का वाव वावरातच समजा शेतामध्येच घर आहे.
बर
उठल्याबरोबर आपल्याला सगळे जनावरं दिसते किंवा पशुपक्षी दिसते आणि आपली शेती दिसते, म्हणजे खूप आनंदात जीवन जाते.
बर नाही, तुम्ही दररोज कसं करता? म्हणजे सकाळी उठता, शेतीत कधी जाता, काय काम करता,
हां, सकाळी आम्ही पाच वाजता उठतो आणि मग घरचे काही कामं करून लगेच नाही तर सहा वाजता सगळं मजूर येते, त्याच्याबरोबर आम्ही ते काम करत असतो.
किती मजूर येतात, तुम्हाला कोण मदत करतं घरातलं?
म्हणजे गावातल्या ज्या बाया आहे, ज्या महिला बचत गटात पण आहो मी, माईमच्या गटात आहे, तर ते त्याच्यातून त्या बाया येतात आणि त्या मदत करते.
हळद कशी काढता, पावडर कशी बनवताय?
हळद आता जून महिन्यामध्ये लागवड करतो आम्ही आणि डिसेंबर ते जानेवारी महिन्यामध्ये काढतो आणि त्याला मग उघडून उकडून टाकायचं आणि त्याला वाळवायचं.
बर
पंधरा ते वीस दिवस वाळवायला लागते आणि ते म्हणजे वेगळी एक पद्धत झाली. आणि दुसरी एक पद्धत का त्याला चीप बनवतो आणि ते सावलीमध्ये वाळवून ते कुटून बनवतो.
बर आता हे जी आय मानांकन मिळवण्यासाठी काय काय केलं होतं?
हे सगळं म्हणजे माझा जो मुलगा आहे, आपली एवढी चांगली हळद आहे बा, आपल्या वायगाव नावाने आपली प्रसिद्ध हळद आहे, तर आपल्याला त्याला जी आय का नाही मिळाला, म्हणून त्याच्यासाठी मुलांनी म कोशिश केली. तर
आजीबाईचा बटवा म्हणतो तसं शोभा आजींच्या या बटव्यात सुद्धा बरंच काही दडलेलं आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की हे का आणलेलं आहे, नेमकं हे कसं पिकवताय आणि ते वाटायचं तुमचा उद्देश काय आहे?
मी जे पहिले नाही का म्हणजे काहीच विकत नव्हती, मला समजत नव्हतं.
बर
मी एक समजा मुलाचे मित्र आले तरी मी बोलत नाही होती एका काळामध्ये. मुलगा म्हणायचा, आई तू मित्रासोबत बोलली का, का बोलू रे म्हणून, असा एक माझा एक काळ होता तो वाला. तर मग काय झालं, क कुठंतरी तो अंबाडी सरबत पेला आणि आई म्हणे आपल्या तर शेतामध्ये अंबाडी होऊ शकते, आपण अंबाडीचं हे ज्यूस करून पिऊ शकतो, स्वतः नाही विकता येईल तर स्वतःसाठी तरी. तर मग तिथून अंबाडीचं सरबत समजा विकायला गेलं तर लोक काय म्हणायचे की याचं बी आहे का, याचं अंबाडीचं बी आहे का.
बर हम्म
मग अंबाडीचं बी आहे तर मग अंबाडीचं बी नेलं नाही का, अंबाडीचं बी नेलं तर मग वालाचं बी आहे का, दोडक्याचं बी आहे का, काकडीचं बी आहे का, याच्यापासून मग डोक्यामध्ये आलं काय आपण हे काहीतरी केलं पाहिजे.
हम्म विचारायला लागले सगळे. बर, मग हे किती प्रकारची पिकं घेताय आणि कशी ती लोकांना देताय तुम्ही?
हे जे आहे प्रदर्शनाच्या माध्यमातून थो आपलं याच्यामध्ये आता वाल आहे, चार रंगाचा वाल आहे, तीन चार रंगाचे दोडका आहे, आपले लौकी पण तीन चार रंगाची लौकी आहे, भेंडी पण, हो भोपळा, आणि आपलं काय म्हणते राजगिरा भाजी आहे.
कोणती कोणती पिकं आहेत, ती किती पिकं आहेत? बर बर लौकी म्हणजे भोपळा. बर, हे सगळं देशी.
हां, सगळं देशी.
ते कुठं पिकवताय त्याची?
हे वावरातच पिकाचं.
बरं, त्याचं पुन्हा बी तयार करताय.
हां, पुन्हा बी तयार करायचं.
बी तयार करताना काय त्यातले काय कशा पद्धतीने बी निवडताय?
त्याच्यातून जे चांगलं असलं बियाणं ते निवडून घ्यायचं. म्हणजे आपल्या शेतामध्ये आपल्याला झाड दिसते की ही रोगाचं झाड आहे की हे कसं झाड आहे, त्याच्यातून ते आपलं चांगलं पाहून घ्यायचं किंवा चांगलं स ठस आहे ते पाहून आपण वेगवेगळं काढून ठेवायचं.
गेल्या चाळीस वर्षापासून ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट शेतकऱ्यांसाठी कार्यरत आहे आणि दरवेळी नवीन शेतकऱ्यांना नवीन शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायचं, शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांबरोबर सुसंवाद घडवायचा आणि एक शेतीला नवी पावले फोडायची असा ट्रस्टचा प्रयत्न असतो. माझ्यासोबत आहेत कृषी विज्ञान केंद्राचे विषय तज्ज्ञ संतोष करंजे सर, संतोष गोडसे सर. गोडसे सर, कशा पद्धतीने तुम्ही शेतकऱ्यांना निवडता? कारण शोभा मावशी आज इथं आलेले आहेत आणि तसेच अनेक शेतकरी येतात.
आहे आता आमच्या ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्टच्या विश्वस्त माननीय सुनंदाताई पवार किंवा माननीय चेअरमन राजेंद्र दादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही गेले अनेक वर्ष हे करतो. परंतु सुरुवातीला भीमथडी जत्रेमधून ज्यावेळेस हे महिलांना ज्यावेळेस चांगला पैसे मिळायला लागले किंवा ग्रामीण भागातली महिला ज्यावेळेस शहरामध्ये विक्री करायला लागले आणि मग तिची एक भीती निघ निघून गेली की आपल्या प्रोडक्ट आहे ते आपण स्वतः विकू शकतो वगैरे, ते निघाले की मग आमच्या पुढं लक्षात आलं की मग चेअरमन साहेबांनी आणि वहिनी साहेबांनी सांगितलं की आपण असं एक धान्य महोत्सव मग आपण गाव पातळीवरती आता हे आम्ही जसं भीमथडी जत्रा पुण्यामध्ये भरती तसं धान्य महोत्सव आपण पहिल्यांदा प बारामतीमध्ये ब भरवण्याचं नियोजन केलं. आणि मग त्या त्या नियोजन करत असतानाच आपण मग याच्यामध्ये असं झालं की पहिल्या वर्षा आम्हाला वाटलं की आता गाव पातळीवरती तालुका पातळीवरती एवढे रिस्पॉन्स मिळेल का, पण हे असताना मग आम्ही पहिल्या वर्षी एक अंदाज घेतला आणि मग त्यावेळेस बारामतीकरांनी चांगला प्रतिसाद दिला आणि मग चांगली विक्री व्हायला लागली आणि उत्पादक ते ग्राहक थेट विक्री. या
आता ह्या हळदीचं काय वैशिष्ट्य आहे?
आता ही हळद आहे ही जी आय मानांकित हळद आहे किंवा या ठिकाणी आणखी काही प्रोडक्ट आलेले आहे की ते जी आय मानांकित आहे आणि मग ते भौगोलिक मानांकन जे आहे त्या त्या भागाचं वेगळं मानांकन. आता आजीबाई या वर्ध्याहून आलेत किंवा आपल्या इथं प पुरंदरचं अंजीर एक त्याला भौगोलिक मानांकन आहे किंवा असे वेगवेगळ्या ठिकाणचे काय ज्वारीचे मानांकन आहे, दगडी ज्वारी आहे किंवा असे प्रत्येक भागासाठी ते एक भौगोलिक मानांकन असतं आणि त्या भागातील त्या उत्पादनाची चव एक वेगळीच असते. आणि मग त्या उद्देशातून मग ही वायगावची हळद आहे गायधन्यांची ती अतिशय चांगली आहे. मग त्याचं आपण जर आरोग्यासाठी खूप चांगले आहे ते सगळे उत्पादन आपले हे आपल्या देशातले जे काही उप उत्पादन आहेत ते आरोग्यासाठी चांगले आहेत आणि मग त्या उद्देशातून मग आपण तो गाय जी आयचं मानांकनामध्ये तेवढं चांगलं काम अजून झालेलं नाही, परंतु ते रिस्पॉन्स चांगला मिळायला लागलेला आहे. आणि हे होत असताना मग आपण पहिल्यांदाच भीमथडी जत्रेमध्ये आपण अ, पहिल्यांदा जे मानांकित उत्पादनं ठेवले होते, आपण हळद ठेवली होती, द्राक्ष ठेवली होती अ, किंवा इतर पुरावा ज्वारी होती, अ, संत्रा, मोसंबी, हे सगळं आपण जे मानांकित ठेवलं आणि त्याचा चांगला रिस्पॉन्स आम्हाला मिळाला आणि आम्हाला वाटलं की आपल्याला वा काम चांगलं चांगलं करावं पाहिजे. आमचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय नलावडे सर आहेत, त्यांनी पण आम्हाला यासाठी प्रोत्साहन दिलेलं आहे आणि मग ते पण थोडंसं फॉलोअप आम्हाला घेत आहेत चांगले याला प्रोत्साहन मिळवण्यासंदर्भात.
ॲग्रिकल्चरल डेव्हलपमेंट ट्रस्टच्या कृषी विज्ञान केंद्रानं आणि शारदा महिला संघानं आयोजित केलेला हा धान्य महोत्सव आहे. भीमथडी जत्रेतही ही हळद पाहायला मिळाली होती, परंतु अनेकदा हळद ही पूर्णपणे भेसळयुक्त मुस भेसळमुक्त अशी मिळत नाही असा ग्राहकांचा आणि अ, जे हळद अ, ज्यांना आवडते अशांचा एक तक्रार असते किंवा अशांचं म्हणणं असतं. परंतु असे काही शेतकरी आहेत की जे मातीतून काढताना ते लोकांना शेतक ग्राहकांपर्यंत पोहोचवण्यासाठी अत्यंत तळमळीनं काम करतात. शोभाताई गायधने या वायगाव, तालुका आणि जिल्हा वर्धा येथून आलेल्या आहेत आणि त्या पंधरा एकर शेती सांभाळतात. या वयातही या महिलेची तडप, या शेतकरी महिलेची तडप आणि ऊर्जा मात्र कायम आहे.